नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सोपा अभ्यास या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा टॉपिक आहे की जुने PAN कार्ड बंद होणार आणि नवीन PAN कार्ड तुम्ही कसे बनवाल. तुम्हाला प्रश्न पडला असेल की नवीन PAN कार्ड जर बनणार आहे तर नवीन PAN कार्डचा नवीन PAN नंबर असेल का, जुन्या PAN नंबरचे काय होणार, तसेच नवीन PAN कार्डसाठी किती खर्च येणार, अर्ज कुठे करायचा आणि अर्ज कसा करायचा, नवीन PAN कार्डमध्ये काय फीचर्स आहे, अशा सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे Video तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सोपा अभ्यास हे आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. मित्रांनो, देशातील 78 कोटी नागरिकांचे PAN कार्ड अपग्रेड करण्याचे सरकारने मंजुरी दिली आहे. या प्रक्रियेसाठी 1400 कोटीचा खर्च येणार आहे. युजर्सचा डेटा अधिक सुरक्षित करणे आणि डिजिटल प्रक्रिया सुलभ करणे हा याचा उद्देश आहे. 1972 पासून आपण PAN कार्ड वापरतो. मोदी सरकारने PAN कार्ड 2 या नवीन एडिशनची मंजुरी दिली आहे. यामुळे देशातील सुमारे 78 कोटी नागरिकांना आपले PAN कार्ड बदलावे लागणार आहे. आता वळूयात तुमच्या प्रश्नाकडे. प्रश्न क्रमांक पहिला, PAN क्रमांक बदलला जाणार का? तर मित्रांनो, हा सर्वांनाच पडलेला प्रश्न आहे. PAN क्रमांक तुमचा बदलणार का? तर यावरती केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी उत्तर दिले, PAN कार्डची ही नवीन एडिशन आहे. नवीन वैशिष्ट्यांसह नवीन सुसज्ज असे PAN कार्ड तुम्हाला मिळणार, तर PAN क्रमांक तसाच राहील. म्हणजेच यावरून एक समजते की PAN कार्डचे हे अपडेटेड व्हर्जन असणार आहे. मित्रांनो, इथे तुमचा PAN क्रमांक बदलला जाणार नाही हे लक्षात घ्या. आता तुम्हाला दुसरा प्रश्न पडला असेल की नवीन PAN कार्डसाठी अर्ज करण्याची गरज आहे का? मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर देताना केंद्रीय मंत्री म्हणाले की नवीन कार्डसाठी अर्ज करण्याची गरज नाही किंवा त्यासाठी पैसेही खर्च करण्याची गरज नाही. सरकार नवीन PAN कार्ड थेट तुमच्या पत्त्यावर पाठवेल. म्हणजेच यावरतून आपल्याला समजते की नवीन PAN कार्डसाठी तुम्हाला एकही रुपया खर्च करावा लागणार नाही. त्यासाठी तुम्हाला अर्जही करण्याची गरज नाही. जे जुने PAN कार्ड आहे त्यावरतीच तुम्हाला नवीन अपडेटेड PAN कार्ड घरपोच मिळेल. तुम्हाला तिसरा प्रश्न असा पडला असेल की PAN कार्डमध्ये असे कोणते नवीन फीचर्स आहे? तर मित्रांनो, तुम्हाला मी सांगू इच्छितो की नवीन PAN कार्डमध्ये तुम्हाला एक QR code मिळणार आहे, जो की तुमच्या जुन्या PAN कार्डवरती नव्हता. आणि आता तुम्हाला मी सांगणार आहे की या QR कोडचा तुम्हाला काय फायदा होणार आहे. QR कोडचे बरेच फायदे असतात. त्यापैकी पहिला फायदा म्हणजे कंपनीची नोंद करणे सोपे जाईल. बँकेत जे खाते तुम्ही ओपन करता हे उघडण्यासाठीही तुम्हाला सोयीस्कर होईल. युजर्सचा डेटा सुरक्षित राहील आणि जे डिजिटल प्लॅटफॉर्म्स आहे तिथे तुम्हाला PAN कार्ड्स वापरता येईल. इथे तुम्हाला ई PAN कार्डसुद्धा अवेलेबल होईल. PAN कार्डचा वापर सोपा होण्यासाठी तुम्हाला खूप मदत होईल. मित्रांनो, QR कोडचे भरपूर फायदे असतात. आपण डेली यूजमध्ये बघतो की QR कोडचे किती फायदे आहेत. QR code scan केल्यानंतर खूप सोप्या पद्धतीने तुम्ही ट्रान्झॅक्शन करू शकता.
त्यासाठी QR code खूप महत्त्वाचा असतो आणि हाच QR code तुमच्या नवीन PAN कार्डवरती मिळणार आहे. आता उरतो सर्वात महत्त्वाचा प्रश्न, सध्याच्या PAN कार्डचे काय होणार? तर मित्रांनो, याचे उत्तर देताना केंद्रीय मंत्री म्हणाले की सध्याचे PAN card हे तुम्ही वापरू शकता. जोपर्यंत तुम्हाला अपडेटेड PAN card मिळत नाही तोपर्यंत तुम्ही सध्याचे PAN card वापरू शकता. व्हिडिओतून तुमचे पूर्ण डाऊट्स क्लिअर झाले असतील अशी मी आशा करतो. मित्रांनो, नवीन PAN कार्डबद्दल तुमचे काय ओपिनियन आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. असेच नवनवीन Video बघण्यासाठी सोपा अभ्यास या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.